नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 4 सप्टेंबर 2024 सर्वात महत्त्वाचा दिवस. उद्या 5 सप्टेंबरला संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर जो काही आपल्या कॅटेगरीचा फीज असेल ते गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो ते महाराष्ट्र राज्यामधील सर्व 33 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि 22 प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, त्याचबरोबर 4 गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेस, त्याचबरोबर 25 private dental colleges, institution quota, management quota, त्याचबरोबर मेरिट कोट्याच्या सर्व सीट्स आहे त्या भरण्याची प्रोसेस मधील पहिला राऊंड CET sale मार्फत mahacet.org.in या वेबसाईटवरून जी काही प्रक्रिया सुरू होणार आहे त्याचा पहिला राऊंडमध्ये सिलेक्शन यादीमधील विद्यार्थ्यांचं जे काही जॉईनिंग आहे त्याच्यासाठी उद्या संध्याकाळी 5:30 वाजता पर्यंत सर्वांनी जॉईनिंग करायचं आहे. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, कदाचित तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तरी सुद्धा चालू शकतं, तुमचं रजिस्ट्रेशन बाद होत नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग आपल्याला करायची आहे, त्यामुळं काही काळजी करण्याचे काम नाही. पण पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग करायचंय त्यांनी जॉईन करून घेऊ शकता. मिळालेलं कॉलेज समाधानकारक असेल तर तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म देखील भरू शकता. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा असेल तर कॉलेजवरती उपलब्ध असतो, तो उपलब्ध करून ते कॉलेज तुम्हाला फायनल होतं आणि तुम्हाला तिथून पुढे प्रोसेसमधून तुम्ही बाहेर पडता. याला आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देणे असे म्हणतात. ज्या विद्यार्थ्यांना आता मिळालेलं कॉलेज समाधानकारक नाही अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी कॉलेज लेवलवरती जाऊन ऍडमिशन घ्यायचंय, सर्व फीज भरायची आहे, परंतु तरी सुद्धा तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, एवढं काम केलं तर तुम्ही पुढच्या प्रक्रियेमध्ये जात असता. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज समाधानकारक वाटत नाही अशा विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घ्यायचे. अशा फ्री एक्झिटवाल्या विद्यार्थ्यांना मात्र काहीही करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी अगदी दुर्लक्ष करायचे. दुसऱ्या राऊंडचं चॉईस फिलिंग सुरू झाली किंवा ज्याला ऑप्शन फॉर्म फिलिंग असं म्हणतात किंवा ज्याला आपण प्रेफरन्स फॉर्म फिलिंग असं म्हणतात, हे करत असताना करण्याची प्रोसेसचं शेड्यूल MBBS BDSच्या दुसऱ्या राऊंडचं सुरू झालेलं नाही, त्याचं डिक्लेअर पण झालेलं नाही CET sale मार्फत. झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन, त्यावेळेस तुम्हाला चॉईस फिलिंग करायचं. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढच्या दोन्ही राऊंडमध्ये किंवा तिन्ही राऊंडमध्ये तुमचं सिलेक्शन होईल आणि तुमचा इच्छित मार्ग सुकर होईल असंच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि ज्यांचं विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी परत एकदा त्यांचं अभिनंदन करूया आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्स तर्फे आणि हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.